अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. त्यामुळे खरंच मला पडू दे, जे काही बाहेर घडतंय ते घडू दे, डावे उजवे भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत, रडू देत रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी भिक्षी उडू देत, विमानांना नडू देत.
इतका आळशीपणा बरा नव्हे.
आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा गडू दे.
आणि पुढच्या वेळेस असा फालतू आळस केलास ना तर बबडूला तुझा लहानपणीचा साडीतला फोटो पाठवीन.
काय प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात.
आई, या जगाला माझी गरज लागेल असं मला काही वाटत नाहीये, कोणाचं काही माझ्या वाचून अडत नाहीये, मला सुद्धा फरक पडत नाहीये काही.
नाहीये काही.
म्हणून आई सरळ सरळ पडलेलोय मी बंद, हा बंब थंड ठेवण्याचा मी जोपासणार आहे छंद अनंता पर्यंत, कंटाळ्याचा बघणार आहे मी अंत, राहणार आहे मी गप्प, आता होणार आहे मी परमनंट ठप्प.
आई. अतिशय युनिक आयडिया आहे ही. ही इतकी युनिक आयडिया आहे, वेगळी आहे ही आयडिया, भन्नाट आयडिया आहे की या आयडियाला मी स्वतःच सपोर्ट करतोय. Hello, is this Elon?
मला कोणीही उठव.